कल्याण शहरात 1980 सालापासून भारत गॅस वितरण करणाऱ्या गृहकृपा गॅस कंपनीचे संचालक महेश तपासे यांची महाराष्ट्र भारत गॅस वितरक संघटनेच्या कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तपासे यांच्या या नियुक्तीबद्दल सर्व सत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रीय भारत गॅस वितरक संघटनेचे अध्यक्ष कैलास दुधानी आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी महेश तपासे यांच्या नियुक्तीचा प्रस्ताव मांडला होता. या प्रस्तावाला किशोर सोढा, अतुल शाह, अरुण वेटेकर, उषा पुनावाला, सरोज आहिरे आणि श्रीश वारंगे आदी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी अनुमोदन दिले. महाराष्ट्रातील गॅसधारकांना वितरकांमार्फत उत्कृष्ट आणि जलद सेवा मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी महेश तपासे यांनी या नियुक्तीवर व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र भारत गॅस वितरक संघटनेच्या एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंटपदी माझी काल निवड राज्याच्या संघटनेने तसंच देशपातळीवरच्या भारत गॅस संघटनेने केली. मी मनापासून राष्ट्रीय अध्यक्ष कैलास दुधानी, राज्याचे अध्यक्ष अविनाश शिंदे आणि इतर पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. वास्तविक कल्याण शहरामध्ये 1980पासून आमची गॅस कंपनी कार्यरत आहे आणि आज महाराष्ट्राच्या गॅस वितरक संघटनेच्या एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर ग्राहक सेवा सुलभ, जलद कशी काय करता येईल याच्यासाठी राज्यभर माझा प्रयत्न राहणार आहे. अनेक प्रश्न गॅस वितरकांचे आहेत जे राज्य सरकारकडे प्रलंबित आहे आणि आपल्याला माहीत असेल की कोविडच्या काळामध्ये ज्या सबंध राज्यामध्ये, देशामध्ये लॉकडाऊन होता, तेव्हा फक्त गॅस वितरकच काम करत होता. गॅस सिलेंडर घरपोच मिळत होतं. जीवाची पर्वा न करता व्यवस्थितपणे गॅस सिलेंडर वितरकांनी पाठवले, लोकांना जेवणाची त्याच्यामुळे सोय झाली. आणि अशा पद्धतीने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, ह्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांना मदत करून त्यांना गॅस वितरण करण्याचं काम वितरक संघटनेने केलं. त्याच पद्धतीने राज्य शासनाची योजना असेल, केंद्र शासनाची योजना असेल, ह्याच्यामध्ये भरीव कामगिरी महाराष्ट्र भारत गॅस वितरक संघटनेने केली, वितरकांनी केली. त्याचं कौतुकही राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने केलेलं आहे. माझा प्रयत्न राहील की महाराष्ट्रामध्ये भारत गॅस धारकांकडे कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होऊ नये, त्यांना वेळोवेळी त्यांची सुरक्षा तपासणी व्हावी, 5 वर्षातून एकदा त्यांची रबर ट्यूब बदलण्यात यावी, 5 वर्षातून एकदा त्यांची अत्यावश्यक तपासणी ज्याला म्हणतो मॅन्डेटरी इन्स्पेक्शन, ते केलं पाहिजे. तसंच भारत गॅस धारकांनी आता KYC करणं बंधनकारक आहे. मिळालेल्या सिलेंडरची OTP हे संगणक प्रणालीमध्ये टाकणं बंधनकारक आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अत्याधिक सेवा देण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहणार.